पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांसाठी आरोग्य संरक्षण प्रदान करणारी एक अत्यंत उपयुक्त योजना आहे. या योजनेद्वारे पात्र नागरिकांना मोफत वैद्यकीय उपचार दिले जातात. सर्वसामान्य कष्टकरी कुटुंबासाठी सर्वात कठीण अडचणींपैकी एक म्हणजे वैद्यकीय उपचार आणि आरोग्य सेवेचा वाढता खर्च, आणि याचसाठी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मोठा दिलासा देणारी ठरली आहे. मात्र प्रत्यक्ष या योजनेचा लाभ देणाऱ्या रुग्णालयात अनेकदा वाईट अनुभव येताना दिसून येतो. अकस्मातपणे जेव्हा एखाद्या रुग्णास उपचारासाठी दाखल केलं जातं, त्यावेळी त्या ठिकाणी असलेले आरोग्य मित्र नव्हे तर हॉस्पिटलचे कर्मचारीच नागरिकांना, रुग्णांच्या नातेवाईकांना विविध कागदपत्रांची मागणी करताना दिसून येतात. तर अनेक हॉस्पिटलमध्ये तुम्ही योजनेसाठी पात्र ठरण्यास काही वेळ लागतो, वरून मंजुरी यावी लागते, तोपर्यंत रुग्णावर उपचार सुरू करण्यासाठी ॲडव्हान्स भरण्याचं फरमान सोडलं जातं. अडचणीतील रुग्णांचे नातेवाईक हजारो रुपये ॲडव्हान्स भरत देखील असतात आणि नंतर दोन चार दिवसांनी आता तुम्ही महात्मा फुले योजनेसाठी पात्र ठरला असल्याचं सांगितलं जातं. अचानकपणे मागितलेल्या कागदपत्रांमुळे रुग्णाच्या नातेवाईकास धावाधाव करावी लागते. आणि याच गंभीर प्रश्नाकडे सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख यांनी विधानसभेत आवाज उठवलाय. पहा काय म्हणाले आमदार बाबासाहेब देशमुख.
गरीब रुग्ण हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाल्यानंतर त्यांना तिथले डॉक्टर किंवा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची तात्काळ मागणी करतात. गरीब पेशंटचे नातेवाईक त्या पेशंटना उपचार देण्यासाठी त्या ठिकाणी कष्ट घेतात आणि तहसीलदारांकडून उत्पन्नाचा दाखला मिळवण्यासाठी त्यांना दोन तीन दिवसाचा कालावधी लागतो. तर माझी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती आहे की अशा रुग्णांना उत्पन्नाचे दाखले त्वरित मिळण्यासाठी आपण काहीतरी आदेश द्यावे. धन्यवाद.